नमस्कार, स्वागत है आप सभी का Zamini Haqikat news channel पर। चलिए देखते हैं आज की बड़ी खबरें।
तुम्ही दिलेला मजकूर हा Zamini Haqikat YouTube चॅनलच्या ग्रामीण भागातील ग्रामसभा, लोकप्रतिनिधी व प्रशासनातील दबाव तसेच सत्य दडपण्याच्या घटनांबद्दलचा निवेदन आहे. सोप्या भाषेत सारांश असा आहे. ठिकाण छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद जिल्हा, फुलंब्री तालुक्यातील वावना व इतर ग्रामीण भाग. घटना: ग्रामसभेत ग्रामस्थांनी काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न केला. 18 गावातील लोकप्रतिनिधी व संबंधित कर्मचारी यांनी हे मुद्दे दाबून टाकण्याचा प्रयत्न केला.
जे पोरं आहे अंगणवाडीतले, त्या पोरांचे ड्रेस म्हणजे ग्रामपंचायतला बहुतेक कपडे घालायला नसतील. मुद्दा ऐका बरं का. साहित्य ड्रेस वाटपासाठी आपण 50,000 रुपये काढलेले, अंगणवाडी किचन शेडसाठी 52,000 काढले आणि अंगणवाडी शौचालय पाण्याची टाकी वगैरे 60,000 रुपये, 600 रुपये काढले. जवळपास 1.5 एक लाख रुपये, 1,60,000 रुपये खर्च केला. त्याच्यातलं पाण्याच्या टाक्या आणि शौचालय एवढंच काम झालेलं आहे. याच्यातले पोरांचे ड्रेस गायब आहे. 2.5 वर्षात तुम्ही दाखवा, जर असन तर अंगणवाडीच्या बाईची रिसिव्ह दाखवा. लहान पोरांचे ड्रेस वाटप केलेले नाही आपण. त्याच्या झाली त्यावेळेस आदरणीय कैलास काकडे यांनी स्वखर्चातून त्या ठिकाणी देवाच्या जागेवरती मुतारीचं बांधकाम केलं, त्याबद्दल आम्ही तेव्हा पण आभार मानले होते आणि त्यांनी स्वतः ते बोललेले आणि गावाला पण होते त्यांनी ती स्वखर्चातून मुतारी बांधली. मग या ठिकाणी 15 वित्त आयोगातून आपण ग्रामपंचायतने सार्वजनिक मुतारी बांधकामासाठी मुद्दा घ्या पाहिला, सार्वजनिक मुतारी बांधकामासाठी 60,000 रुपये आणि दुसरी सार्वजनिक मुतारी बांधकाम 87,473 रुपये, म्हणजे 1,47,473 रुपये आपण मुतारीसाठी खर्च केली. ती मुतारी कुठे बांधली हा एक प्रश्न.
ग्रामपंचायत चालू आहे.
हा कामगार ग्रामरोजगार सेवक पाहतो, रोजगार सेवक इथं बसलेले आहेत आणि रोजगार सेवकाच्या संबंधाने बोलतोय. आता MRAGS मधून आपण गावातील बालू शंकर जाधव यांच्या घरापासून तर अंगणवाडीपर्यंत रस्ता टाकला. आता सगळ्या गावाला माहिती आहे तो रस्ता कोणी केला, PWD अंतर्गत झाला.
अगोदर आहे ते, अगोदर आहे झालेला नाही ना पण.
हा अगोदरचा विषय नाही, बिल काढलेले मला ते नाही कळत. मला उत्तर तुम्ही नंतर द्या ना, तुम्ही बोलू नका, सरपंच उत्तर देतील. हे जे 60 एक लोकांपर्यंत बिल, 60 लोक त्यांच्या नावावरती बिल आलेले, जवळ 0.75 लाख रुपये आता बिल काढलेले. मग हा रस्त्याचा तुम्ही हिशोब द्यायचा आम्हाला. त्याच्यानंतर गावामध्ये जे गट्टू बसवले जवळपास 10, 12, 12, 13 वर्ष तो
अगोदरच्या ग्रामपंचायतच्या मीटिंग व्हायच्या, त्याच्यात मारामारी व्हायची काय नाही व्हायची?
नाही व्हायची, नाही व्हायची, नाही व्हायची.
आज वर्ष झाले,
थांबा ना म्हणा, थांबा ना, थांबा ना.
ऐका ना, त्यांचा होऊ द्या ना एकदा, त्यांचा होऊ
3 वर्ष झाले,
तुम्हाला बोला
द्या ना.
एक तरी तुम्ही ग्रामसभा शिवाजी महाराजांची मिटिंग टाकली, तिला मारा मारा.
बोलतो त्याला.
तुम्ही मंदिराच्या हे टाकले, तुम्ही काय आदर्श द्याल तुम्ही?
कोणामुळे झालं ते बी सांगतो आम्ही.
थांब ना एक मिनिट, जायचं बोलणं होऊ दे
हा
गावात आदर्श काय दर्शन तुम्ही आम्हाला शिकवलं आदर्श भांडणं करणारे सारी तरुण पिढी आणि आम्ही
आणि नंतर होऊ द्या. बरं ऐका ना, ऐका ऐका ऐका, मला मला बोल, मला बोल, मला बोल द्या, मला बोल द्या.
बरं, ऐका ऐका, झालं तुमचं, थांबा, ऐकून घ्या तुम्ही. हा बोल बोला. हा
ऐका आता, ऐका ऐका ऐका
आता ऐकून घ्या. ऐकून घ्या ना. हा बरोबर बरोबर.
बरं बरं ठीक आहे.
हा बोला.
मी तुम्हाला इंडिव्हिज्युअल बोलत नाहीये, तुम्हाला व्यक्तिगत कोणालाच बोलत नाहीये.
बरोबर
माझ्यासाठी माझी माझ्या स्वतःची अक्कल आहे. काय होतं माहिती आहे का, कोण कोणाला शिकवतो हा गैरसमज काढून टाका.
बरोबर
हा त्या
ऐका ना, हा कोण कोणाला
बरोबर आहे.
किती दारू पिऊन अंगावर घातले ना हे मला माहिती आहे.
शिकवतो हे गैरसमज काढून टाका. ऐका ना, तो तुमचा व्यक्तिगत काय असेल तो तुमचा वेगळा विषय, माझा
हा तोच विषय ना.
आमचा आमचा विषय
व्यक्तिगत ऐका ना. काय होतं माहिती आहे का, तुम्ही राजकारणी आहेत, 50 वर्षाचं 60 वर्षाचं राजकारण आहे, तेच विषय याला डावचाचं त्याला डावचाचं. ग्रामसभा संपल्यानंतर पुन्हा चहा प्यायला जाते. हो तेच म्हणजे हे इथं ग्रामसभेमध्ये योग्य विषयाला योग्य हात घालून कोण विषय मांडत नाही. ऐका ना, ऐका ना, मला मुद्दा म्हणायचं काय आहे, ऐका, जो विषय आहे ना पहिले ते सगळे होऊ द्या.
तुम्ही सांगून द्या.
आणि तरुणांना आता इथं सगळे तरुण पोरं आले, यांनी हे जर पुढं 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 हे चालत राहिलं त्यांच्या मनामध्ये काय होईल. ग्रामसभा ही संसदेसारखं महत्व आहे तिला. बरं ठीक आहे, विषय एखाद्याला मांडला, ऐका ऐका, एखाद्याला विषय माझ्यासारखा विषय मांडला, हा मी जर चुकत असेल ना तर मला माझ्या वडीलधारी मंडळी तुम्ही मला मागच्या वेळेस भाऊ म्हणला तर तू बोलू नको, मी बोललो नाही. ऐका वडील, नाही नाही चुकत असेल तर नाही नाही, ऐका ना, ऐका ना भाऊ, ऐका हा बरं भाऊ बोल द्या.
तुझा विषय ना, एक मिनिट ऐक ना, नाही एक मिनिट ऐका. इडे हीच तर का मग आता बोलायला मग थोबड खराब हा तुमचा प्रश्न आहे, एखाद्या वायरमनला, एखाद्या तलटी एखाद्या इंजिनियरला, एखाद्या हो ऐक, तो जो प्रश्न असेल त्याला उठा झकमारी करा, त्याचं उत्तर.
हा हा नाही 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 बरोबर आहे ना तुमचं म्हणणं. हा हा.